नाही आलेलं, आता आलेलं आहे. चला तर लक्ष द्या सर्वांनी, चालू करा आणि चालू करून फक्त ठेवा. सर्वांनी लक्ष द्या. आपण गोदावरी नदी, नदीचं नाव काय? गोदावरी नदी. महाराष्ट्रातील एक प्रमुख आणि मुख्य नदी म्हणून आपण हिला ओळखू शकतो. या गोदावरी नदीची आपल्याला थोडक्यात माहिती बघायची आहे. आता गोदावरी नदी, या नदीबाबत आपण मागील याच्या लेक्चरला सुद्धा बघितलेलं आहे, थोडक्यात आपण बघितलं तर आता सुद्धा आपण थोडक्यात बघू आणि पुढे चालू. तर सर्वात महत्वाचा मुद्दा, ही गोदावरी नदी जी आहे ही सह्याद्री पर्वतरांगेमध्ये, जे सह्याद्री पर्वतरांग आहे त्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये तिचा उगम होतो. पण सह्याद्री पर्वतरांगेमध्ये उगम होत असताना तो होतो ब्रह्मगिरी पर्वतावर. कोणत्या पर्वतावर? म्हणजे सह्याद्री जे तुमची पर्वतरांग आहे तिथे ब्रह्मगिरी, ब्रह्मगिरी पर्वतावर कोणाचा भाऊ? तर गोदावरी. गोदावरी या नदीचा उगम होतो ब्रह्मगिरी पर्वतावर. कोणत्या पर्वतावर? ब्रह्मगिरी पर्वतावर. ब्रह्मगिरी पर्वतावर उगम झालेला आहे कोणाचा? गोदावरी नदीचा. म्हणजे ठिकाण कोणतं होतं? तर ते ठिकाण आहे भाऊ त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर नाशिक. त्र्यंबकेश्वर नाशिक म्हणजे नाशिक जिल्हा, त्र्यंबकेश्वर तालुका, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी ब्रह्मगिरी पर्वतावर कोणाच्या? गोदावरी नदीचा काय झालेला आहे? उगम झालेला आहे. हा एक पहिला मुद्दा. म्हणजे गोदावरी नदीचा जो उगम दिलेला आहे तो गोदावरी नदीचा उगम काय सांगितलं मी? तर ब्रह्मगिरी पर्वतावर त्र्यंबकेश्वर जिल्ह्यात नाशिक या ठिकाणी झालेला आहे. हा पहिला मुद्दा. ते कोणत्या पर्वतरांगेत आहे? तर सह्याद्री पर्वत आहे. कोणत्या पर्वतरांगेत आहे? सह्याद्री पर्वतरांगेत आहे. त्याच्यानंतर ही नदी प्रामुख्याने वाहत जाऊन ती या पद्धतीचे वाहत जाते. नकाशानुसार आपण उद्या बघू, पहिल्या फक्त तिला थोडक्यात समजून घेऊ. आता ही येथून निघाली वाहत वाहत महाराष्ट्रातून ती निघाली आणि कुठं? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यामध्ये जाऊन ती मिळाली. मग आंध्र प्रदेश राज्यामध्ये पोहोचण्याच्या आधी आपण बघू, बघा ही नाशिक मधून निघाली. कुठून निघाली? नाशिक या जिल्ह्यातून निघाली. तर हे 3 राज्य आणि महाराष्ट्रातील 8 जिल्ह्यातून वाहते. महाराष्ट्रात किती जिल्ह्यातून वाहते? 8 जिल्ह्यातून. तर 8 जिल्ह्यातला माहित असायला पाहिजे, म्हणून आपण थोडक्यात बघू. पहिला जिल्हा कोणता आला भाऊ? नाशिक. पहिला जिल्हा कोणता आला? नाशिक. नाशिक जिल्ह्यातून पाहिजे. खालच्या भागाला पुन्हा ते अहमदनगर.
आता आपण त्याला कोणतं नगर म्हणतो? अहिल्यानगर. म्हणून अहिल्यानगर म्हणू आपण. अहिल्यानगर कोणतं नगर आलं? अहिल्यानगर. पहिला जिल्हा कोणता झाला? नाशिक. दुसरा जिल्हा कोणता तुमचा? अहिल्यानगर. तिसऱ्या नंतर त्याच्यानंतर जो येतो तो वरच्या भागाला छत्रपती संभाजीनगर. म्हणजे पूर्वीचा कोण रे? औरंगाबाद. पूर्वीचा जिल्हा कोणता? औरंगाबाद. आता कोणता आहे? छत्रपती संभाजीनगर. म्हणजे नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर जर पुढचा विचार करायला गेला तो आलेला आहे जालना, बीड, परभणी, नांदेड. आता जालना कोणता घ्यायचंय? जालना, जालना, परभणी, जालना, परभणी, बीड आणि नांदेड. बघा जिल्हे लक्षात ठेवा, 1 2 3 4 5 6 7. मी किती जिल्ह्यातून माहिती म्हणलं? 8 जिल्ह्यातून. 7 झाले तुमचे. एक आहे भाऊ इकडं गडचिरोली, इकडं कोणता आला? गडचिरोली. बघा एकूण किती झाले जिल्हे? किती झाले? 8 जिल्हे झाले. पहिला नाशिक, ज्या जिल्ह्यात उगम पावला त्या घ्या पहिला. म्हणून बघा गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून वाहते? 8 जिल्ह्यातून. एकूण किती राज्यातून वाहते? 3 राज्यातून वाहते. नंबर 1 चा जिल्हा जो उगम पाहता येईल तो म्हणजे कोणता? त्र्यंबकेश्वर, नाशिक. नाशिक या जिल्ह्यातून ती उगम पाहते म्हणून नाशिक नंबर 1 चा जिल्हा. अहिल्यानगर, छत्रपती, जालना, बीड, परभणी, जालना, परभणी, बीड, नांदेड आणि इकडे कोण आलं भाऊ? गडचिरोली. झाले 8 जिल्हे तुमचे. 8 जिल्हे पाठांतर होतील. आता परीक्षेला प्रश्न काय विचारला जातो? गोदावरी नदी महाराष्ट्रातील किती जिल्ह्यातून वाहते किंवा गोदावरी नदी किती राज्यातून वाहते? 3. आता बघा राज्य मी लिहून देतो वरती. नंबर 1 महाराष्ट्र, नंबर 2 तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. 3 राज्य, किती प्रदेश? 3 राज्य आणि 8 जिल्हे. किती जिल्हे? 8 जिल्हे. 3 राज्य आणि 8 जिल्हे. नंबर 1 चा जिल्हा कोणता? नंबर 2, नंबर 3, 4, 5, 6. पहिला 8 जिल्हे पाठांतर. 8 जिल्हे आणि किती केंद्रशासित प्रदेश आहे? केंद्रशासित प्रदेश आहे का? राज्य किती आहे? राज्य किती आहे? नंबर 1, नंबर 2, नंबर 3. चला ठीक, म्हणजे हे पाठांतर होतील. चला पुढचा भाग येतो.
आता इथे तुमचे 4-5 प्रश्न झाले. गोदावरी नदीचा उगम कुठे झाला, कोणत्या जिल्ह्यात झाला, कोणत्या तालुक्यात झाला, कोणत्या पर्वतात झाला, कोणत्या पर्वत रांगेत झाला, किती जिल्ह्यातून माहिती आहे, किती राज्यातून माहिती आहे, इथपर्यंत तुमचे प्रश्न झालेले आहेत. आता पुढचा येतो तो म्हणजे या गोदावरी नदीची एकूण लांबी, एकूण लांबी, या गोदावरी नदीची एकूण लांबी 1465, 1400 किलोमीटर. इथं चौरस किलोमीटर येणार नाही, किलोमीटर. मग फक्त महाराष्ट्राची, महाराष्ट्राचा विचार केला फक्त भाऊ तर 668 किमी. महाराष्ट्र किती आहे? 668. आणि संपूर्ण भारतात किती आहे? 1465. महाराष्ट्र किती फक्त 668. मग पुढच्या याच्यामध्ये एक महत्वाचा भाग येत आहे की या गोदावरी नदीने किती टक्के भाग व्यापलेला आहे महाराष्ट्राचा. बघा भाऊ, हे इथून सुरू झाली आणि पूर्ण भाग गेली म्हणून 49% भाग. किती टक्के भाग? 49% भाग या गोदावरी नदीने व्यापलेला. किती टक्के भाग? 49%. बघा 8 जिल्हे, 3 राज्य आणि महाराष्ट्राचा 49% म्हणजे 49% भाग किती वापरलेला आहे? गोदावरी नदीने वापरलेला आहे. एकूण लांबी 1465 आणि महाराष्ट्राची लांबी किती आहे? 668 किमी. एवढा मुद्दे क्लिअर झाले. चला पुढच्या याच्याकडे जातो. आता ही गोदावरी नदी बघा नाशिक मधून निघाली, महाराष्ट्राच्या नाशिक मधून निघाली, नाशिक मधून आली कुठपर्यंत? नांदेडपर्यंत. ह्या नांदेडमध्ये आली आणि नांदेडमधून तेलंगणा राज्यात आली. कोणत्या राज्यात आली भाऊ? तेलंगणा. बघा महत्वाचा मुद्दा, ही डायरेक्टली पूर्ण महाराष्ट्र नाही गेली. म्हणजे बघा पहिलं महाराष्ट्रातून निघाली, महाराष्ट्रातून नांदेडपर्यंत आली आणि नांदेडमधून काय झालं? नांदेडमधून तेलंगणा राज्यात गेली. कोणत्या राज्यात गेली? हा भाग पूर्ण तेलंगणाचा आहे. तेलंगणाची जिल्हे मग अशी घुमून पुन्हा कुठं आली? महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यात आली. कोणत्या जिल्ह्यात आली? गडचिरोली या जिल्ह्यात आली. म्हणजे बघा हिचा प्रवास बघा, पहिलं कुठे गेली? महाराष्ट्रातून उगम पावली, तेलंगणात गेली, तेलंगणातून कुठं आली भाऊ? महाराष्ट्रात आली, महाराष्ट्रातील गडचिरोली जिल्ह्यात आली. कोणत्या जिल्ह्यात आली? गडचिरोली जिल्ह्यात आली. आणि गडचिरोली जिल्ह्यात येऊन ती पुन्हा आंध्र प्रदेश म्हणजे गडचिरोली जिल्ह्यात प्रवेश करते, सीमेवरून वाहत जाऊन पुन्हा तेलंगणात येते. म्हणजे पुन्हा कुठं आली भाऊ? तेलंगणात आली. आणि तेलंगणातून मग कुठे गेली ती? आंध्र प्रदेश. म्हणजे तिचा प्रवास बघा, महाराष्ट्र तेलंगणा, महाराष्ट्र तेलंगणा आणि मग कुठे गेली? आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये शेवटी ही जी आंध्र प्रदेशमध्ये वाहत जाते ती वाहत जाताना येते कुठं? राजमहेंद्री. राजमहेंद्री.
राजमहेंद्री या ठिकाणी ती वाहत येते आणि आंध्र प्रदेश राज्यातील राजमहेंद्री या ठिकाणी ती समुद्राला जाऊन मिळते. पण मिळताना ती एका ठिकाणी मिळत नाही, तर तिची तिथे विभागणी होते, छोटे छोटे भाग पडतात आणि त्यानुसार ती छोट्या छोट्या भागामध्ये विभागते, कोणा समुद्राला जाऊन भेटते. कोण्या ठिकाणी राजमहेंद्री या ठिकाणी अनेक मुखांनी कोणाला जाऊन भेटते पाहून ही कोणाला जाऊन भेटते? बंगालचा उपसागर, उपसागर, बंगालच्या उपसागराला जाऊन भेटते. कोणत्या राज्यात जाऊन भेटते? आंध्र प्रदेश या राज्यात जाऊन भेटते. बघा उगम कुठे झाला? महाराष्ट्रामध्ये. कुठे झाला? आपण महाराष्ट्रात जातो, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात झाला? नाशिक. कोणत्या तालुक्यात झाला? त्र्यंबकेश्वर. म्हणून त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये या गोदावरी नदीचा उगम झाला. कोणत्या पर्वतरांगेत झाला? ब्रह्मगिरी पर्वत झाला. किती जिल्ह्यातून वाहिली ती? 8 जिल्ह्यातून. महाराष्ट्रातून किती जिल्ह्यातून आहे? 8 जिल्ह्यातून आहे. त्याच्यापैकी तिचा प्रवास कसा आहे? पहिला महाराष्ट्र, तेलंगणा, महाराष्ट्र, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश राज्यात कोणत्या ठिकाणी भेटली ती? कोणाला भेटली? ही कोणती वाहिनी आहे? पूर्व वाहिनी आहे. कोणती वाहिनी आहे? पूर्व वाहिनी नदी आहे. कोणती नदी? गोदावरी नदी. कोणती वाहिनी आहे? पूर्व वाहिनी आहे. पूर्व वाहिनी आहे की नाही आहे? आहे पूर्व वाहिनी. बघा इथपर्यंत कोणाच्या मनात काही शंका? गोदावरी नदीचा उगम विचार बरेच प्रश्न विचारले ते समजून घ्यायचं. गोदावरी नदीवर प्रश्न छाटून बघा, police भरती असो, फॉरेस्ट भरती असो किंवा इतर ज्या एक्झाम आहेत त्या प्रत्येक परीक्षेला कोणते प्रश्न विचारले? या गोदावरी नदीवर प्रश्न आहेत. एक तर तिची लांबी विचारण, रुंदी विचारण, रुंदी म्हणजे महाराष्ट्राची लांबी विचारण, तिचा प्रवास विचारण किंवा ते किती जिल्ह्यातून वाहते ते विचारण, तिचे टक्के विचारण, हे सर्व काही प्रश्न कशावर विचारलेले आहेत? गोदावरी नदी. मग बघा एवढ्या भागामध्ये कोणाच्या मनात काही शंका नसायला पाहिजे. मुद्दा क्लिअर? चला पुढे घे. आता या गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? कोणतं धरण आहे? जायकवाडी. आता गोदावरी नदीवर जे धरण आहे त्या धरणाचे नाव आहे जायकवाडी. कोणतं धरण आहे भाऊ? जायकवाडी. म्हणजे गोदावरी नदीवर जे धरण आहे त्या धरणाचे नाव आहे जायकवाडी. मग या गोदावरी नदीचे महाराष्ट्रात दोन भाग पडलेले. गोदावरी नदीचे कोणते भाग, किती भाग पडलेले आहे? दोन भाग पडलेले आहे महाराष्ट्रामध्ये. मग महाराष्ट्रात दोन भाग कोणते पडले ते आपण बघून घेऊ. चला बघा, त्याच्या त्या दोन भागामध्ये विभागणी केलेले आहे.
ऊर्ध्व म्हणजे पूर्वीची आणि त्याच्यानंतर जे दिलेले आहे ते मध्य. काय दिलेलं आहे? मध्य. आता बघा दोन भाग कसे आहेत, एक भाग जो दिलेला आहे तो म्हणजे त्र्यंबकेश्वर ते जायकवाडी, म्हणजे त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून ते निघाली तेथपासून जायकवाडी पर्यंतचा एक भाग मानला, कारण का धरणापर्यंत आली, ती धरणात येऊन थांबली, ते धरण तयार झालं, बरोबर ना, म्हणजे ते धरणापर्यंतचा एक भाग झाला. आणि दुसरा भाग मानलेला आहे जायकवाडी ते धर्माबाद नांदेड, म्हणजे नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद या ठिकाणापर्यंत दुसरा भाग मानलेला आहे. म्हणजे बघा ऊर्ध्व आणि तिकडं कोणता आहे मध्य, म्हणजे गोदावरी नदी या दोन भागात ती विभागली गेलेली आहे महाराष्ट्रामध्ये खास करून. मग पुन्हा कुठं आली? गडचिरोली तर आलेलीच आहे, पण हे दोन्ही भाग तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे या दोन भागात तिथं आलेला आहे. आणि ही सर्वात मेन गोदावरी नदी जी वाहते ही संपूर्ण डोंगराळ प्रदेशातून वाहते. कोणत्या प्रदेशातून वाहते हो? डोंगराळ प्रदेशातून वाहते. म्हणजे तुमची गोदावरी नदी ही जे वाहण्याचा प्रवास आहे तो संपूर्ण प्रवास हा कोणत्या ठिकाणून आहे तर डोंगराळ या प्रदेशातून ती वाहत असते. इथपर्यंत समजलं? आता पुढचा भाग. आता गोदावरी नदीचा विचार करताना थोडक्यात आणखी एक भाग घ्यायचा आहे आपल्याला. आता ज्या गोदावरी नदीला येऊन मिळणाऱ्या नद्या आहेत, मागच्या वेळेस आपण बघितलं होतं, आता सुद्धा बघू. ज्या गोदावरी नदीला येऊन ज्या नद्या मिळतात त्या नद्याचा आपण थोडक्यात विचार करू. तर गोदावरी नदीला कोणत्या कोणत्या नद्या मिळतात ते आपण बघणार आहोत. आता हिला उत्तरेकडून बी येऊन मिळतात आणि दक्षिणेकडून पण मिळतात. म्हणजे उत्तर म्हणजे वरतून आणि दक्षिणेकडून खालून. उत्तरेकडून कोणत्या नद्या येऊन मिळतात आणि दक्षिणेकडून कोणत्या येऊन मिळतात ते आपण बघणार आहोत. तर बघा, सर्वात आधी उत्तरेकडून कादवा आणि शिवना, बघा दोन नद्या बघा बेटा. उत्तरेकडून ते कादवा आणि शिवना ह्या मुख्य दोन नद्या कोण मिळतात? उत्तरेकडून येऊन मिळतात. कोणाला? गोदावरी नदीला. आणि दक्षिणेकडून ज्या मिळतात त्या दक्षिणेकडून बघा दक्षिण पूर्णा, बघा कोणते? दक्षिण पूर्णा, त्याच्यानंतर प्राणहिता आणि इंद्रावती. दक्षिणेकडून किती नद्या आल्या? तीन. कोणत्या आल्या? दक्षिण पूर्णा, प्राणहिता आणि इंद्रावती. आणि उत्तरेकडून किती आल्या? दोन. कोणत्या? एक मिनिट, चला सॉरी, ह्या जेवढ्या किती दिलेल्या आहेत मी ह्या पूर्ण नद्या ह्या उत्तरेकडून म्हणजे वरच्या भागात आलेल्या आहेत. चला हो, कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता आणि इंद्रावती. सॉरी, ह्या पूर्ण ज्या नद्या दिलेल्या आहेत ह्या कुठून आलेल्या आहेत? उत्तरेकडून म्हणजे वरच्या बाजून आलेल्या आहेत. आणि दक्षिणेकडून जे आलेल्या आहेत त्या खालच्या बाजूने येणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या आहेत दारणा, दारणा, प्रवरा, दारणा, प्रवरा, सिंदफणा आणि मांजरा. बघा खालतून 4 आणि वरतून 5, 1 2 3 4 5, 1 2 3 4. म्हणजे ह्या ज्या नद्या दिलेल्या आहेत ह्या तुम्हाला कोणत्या? तर कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती, दारणा, प्रवरा, सिंदफणा आणि मांजरा. आता बघा आपल्याला अशा पाठांतर होत नाही, म्हणून पाठांतर करताना याच पद्धतीने लिहून घ्यायचे आणि लिहिताना याच पद्धतीने पाठांतर करायचं. बघा पाठांतर करताना काय आहे, जर तुमची कादवा घेतली ही वरतून आलेली आहे म्हणजे तुम्हाला समजून येते की ती कोणती आहे, उत्तरेकडून आलेली आहे. म्हणजे उत्तरेकडून कादवा आली, शिवना आली, दक्षिण पूर्णा आली, प्राणहिता आली, आणि कोणती आली? इंद्रावती. कोणती आली? इंद्रावती. त्याच्यानंतर दारणा, प्रवरा, सिंदफणा आणि मांजरा. आता काय होतं भावांनो, आता आपण नागपुरातले लोक आपल्याला विचार करताना काय वाटते, हिला वर्धा भेटली, वैनगंगा भेटली, कन्हान भेटली, पेंच भेटली, ह्या नद्या येऊन भेटल्या ना, त्या गेल्या कुठे? ह्या भाऊ एकटीसोबत भेटल्या. कोणाला? प्राणहिताला. प्राणहिता गोदावरीला भेटली होती, म्हणून गोदावरी नदीला फक्त प्राणहिता म्हटलेल्या, आपल्या ह्या वर्धा वैनगंगा नद्या दिलेल्या नाही, म्हणून आपल्याला ते समजून घ्यायचं आहे. आता बघा ह्या नद्या थोडक्यात मी याचा विचार करायला गेलं तर या नद्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यातून आहे ते आपल्याला बघता येईल. आता दारणा, ही दारणा जी नदी आहे या नदीचा थोडक्यात विचार करायला गेलं तर दारणा ही नाशिक मध्ये आहे. कुठे आहे?
नाशिक जिल्ह्यात येऊन भेटते. त्याच्यानंतर प्रवरा अहमदनगर कुठं आहे? आता अहमदनगरला नाव काय आहे? अहिल्यानगर, अहिल्यानगर. आणि सिंदफणा आणि मांजरा ह्या भाऊ नांदेड. कुठे भेटल्या? नांदेड या ठिकाणी. बरं, थोडक्यात माहिती असायला पाहिजे, पूर्ण पाठांतर नसलं तरी चालेल. दारणा कुठे भेटली? नाशिक. प्रवरा अहिल्यानगर. सिंदफणा आणि मांजरा कुठे भेटली? नांदेड या ठिकाणी भेटलेली आहे. म्हणून ते समजून पाठांतर करून घ्यायचं. त्याच्यासोबत कादवा ही जी आहे ही सुद्धा नाशिक. कादवा कुठे भेटली भाऊ? नाशिक. शिवना जे आहे छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. त्याच्यानंतर तुमची दक्षिण पूर्णा जी आहे ती भद्रावती, सॉरी परभणी, परभणी ही परभणी. आणि या दोघ्या कुठे भेटल्या भाऊ? कोण्या ठिकाणी भेटल्या दोघेही? गडचिरोली, गडचिरोली या ठिकाणी दोघे भेटल्या. कोणाला जाऊन भेटल्या बे? गोदावरीला. कोणाला भेटल्या? गोदावरीला. नाही तर असं नको व्हायला की भेटल्या पण कोणाला भेटल्या हे माहितच नाही. ही जे गोदावरी नदी आहे या गोदावरी नदीला उत्तरेकडून भेटणाऱ्या 5 नद्या आहेत आणि दक्षिणेकडून भेटणाऱ्या किती आहेत? 4 नद्या आहेत. उत्तरेकडून कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती. प्राणहिता आणि इंद्रावती. इकडे दक्षिणेकडून भेटणाऱ्या दारणा, प्रवरा, सिंदफणा आणि मांजरा. आता लक्षात येताना समजून घ्या, याला अशाच पद्धतीने पाठांतर करायचं. नाशिकमध्ये कोण भेटली? कादवा भेटली. आणि नाशिकमध्ये कोण भेटली? दारणा भेटली. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवना भेटली, तर अहिल्यानगरमध्ये प्रवरा भेटली. परभणीमध्ये कोण भेटली बे? दक्षिण पूर्णा. तर प्राणहिता आणि इंद्रावती कुठे भेटली? गडचिरोलीमध्ये भेटली. सिंदफणा आणि मांजरा कुठे भेटली? नांदेडमध्ये भेटली. एवढ्या मुद्दे क्लिअर होतील. हे मुद्दे समजून घेणं गरजेचं आहे. कोणत्या नद्या कोणत्या जिल्ह्यात भेटल्या. जर तुम्हाला विचारलं परीक्षेला गोदावरी नदीला गडचिरोली जिल्ह्यात कोणत्या नद्या भेटलेल्या आहेत, तुम्हाला हे वाचाल तर माहित असेल, अन्यथा आपण पाठ करू पर्याय दिसते कोणती, दिसते कोणती, दिसते कोणती, नाही दिसली तर गेली, म्हणून तसं व्हायला नको. एवढा मुद्दा क्लिअर. बघा काय म्हणलं मी, तर पहिला माझा सुरुवातीपासून घेतो. गोदावरी नदी कोणत्या राज्यातली महत्वाची नदी आहे? महाराष्ट्रातील. कोणत्या राज्यातून? महाराष्ट्रातील. म्हणून या नदीला, या महाराष्ट्रातील महत्वाची नदी असल्यामुळे हिला दक्षिण गंगा सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणलेला तिला वृद्ध गंगा सुद्धा म्हटलेलं आहे. म्हणलाय म्हणजे गोदावरी नदीला गंगेची उपमा दिली आहे. कशाची? गंगेची उपमा दिलेली आहे. तिला वृद्ध गंगा, दक्षिण गंगा सुद्धा म्हटलेलं आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. मग ही गोदावरी नदी महाराष्ट्राची कोण उगम पाहिली आहे? त्र्यंबकेश्वर. कोणत्या जिल्ह्यात? कोणत्या पर्वतात?
कोणत्या पर्वतरांगेत? कोणत्या पर्वतरांगेत? सह्याद्री पर्वतरांगेत. ती किती जिल्ह्यातून माहिती आहे? पहिला जिल्हा, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, नंतर आणि आठवा. ती किती राज्यातून माहिती आहे? नंबर 1, 2, 3, आंध्र प्रदेश. किती राज्यातून माहिती आहे? 3 राज्यातून. कोणत्या ठिकाणी जाऊन भेटते? आंध्र प्रदेश या राज्यात. कोणत्या ठिकाणी? कोणत्या सागराला? कोणती वाहिनी आहे? कोणती वाहिनी आहे? कोणती वाहिनी आहे? पूर्व वाहिनी. पूर्व वाहिनी असून तो कोणाला भेटते? बंगालच्या उपसागराला. कोण्या ठिकाणी भेटते? राजमहेंद्री आंध्र प्रदेश. राजमहेंद्री आंध्र प्रदेश या ठिकाणी भेटते. पुढच्या टप्प्यात जर गेलं तर ह्या नदीवर कोणतं धरण आहे? कोणतं धरण आहे? जायकवाडी. तिची किती भागात विभागणी केलेली आहे महाराष्ट्रात? 2, उर्ध्व आणि मध्य. त्र्यंबकेश्वर ते जायकवाडी आणि जायकवाडी ते धर्माबाद नांदेड एवढं घेतलेलं आहे. संपूर्ण ती डोंगराळ प्रदेशातून माहिती आहे. तिला किती टक्के भाग व्यापलेला आहे? 49% भाग व्यापलेला आहे. त्याच्यानंतर तिला किती नद्या ज्या भेटतात, उत्तर दिशेने कोणत्या आणि दक्षिण दिशेने कोणत्या मी लिहून दिलेला आहे. उत्तर दिशेने कादवा, शिवना, दक्षिण पूर्णा, प्राणहिता, इंद्रावती. दक्षिण कादवा ही कुठून आली? नाशिकमध्ये भेटते. शिवना कुठे भेटते? दक्षिण पूर्णा कुठे भेटते? आणि प्राणहिता आणि इंद्रावती कुठे भेटते? गडचिरोली. त्याचप्रमाणे दारणा कुठे भेटली? प्रवरा, सिंदफणा आणि मांजरा नांदेड. एवढं पाठांतर होईल? होईल का? चला, एवढं जर तुम्हाला पाठांतर झालं तरी भरपूर आहे. मात्र हा जेवढा भाग मी सांगितला तेवढा परिपूर्ण पाठांतर व्हायला पाहिजे. त्याच्या दिशा आणि उपदिशा तुम्हाला सांगितले, दिशा ज्या आहेत, नदी कोणत्या दिशेने आली आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. म्हणजे एवढं तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. एवढं पाठांतर करा. पुढचं जे आहे ते आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये बघता येणार.